२१ नोव्हेंबर २०२४ या दिवशी गुरुपुष्यामृत योग आहे. हा दिवस माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंना समर्पित आहे. तसंच आपल्याला या दिवशी गुरूंची सुद्धा सेवा करायची आहे. सेवा कोणत्या करायच्या ते सांगते. काही सेवा तुम्ही पठण करू शकता, काही सेवा ऐकू शकता. अष्टलक्ष्मीची कृपा राहावी, अष्टलक्ष्मी स्थिर राहावी यासाठी आपण ह्या सेवा करायच्या आहेत. तसंच व्यंकटेश स्तोत्राचं पठण करावं, विष्णू सहस्रनामाचं श्रवण करावं. या दिवशी आपण ज्या सेवा करतो त्याचं फळ खूप जास्त प्रमाणात मिळतं. या दिवशी कुंकुमार्चन करायचं आहे, महालक्ष्मी अष्टकमचं पण पठण करायचं आहे. कुंचनची सेवा तुम्ही करत असाल तर ती सुद्धा करा. श्रीसुक्ताचं पठण करावं. लक्ष्मी गायत्री मंत्र 21 वेळा म्हणावा, विष्णू गायत्री मंत्र 21 वेळा म्हणावा. या दिवशी आपल्याला गुरुसेवा करायची आहे. गुरुमंत्र जप 11 माळी करावा, तसंच दत्त गायत्री मंत्राचं पठण करावं. या दिवशी दान करण्याला पण महत्त्व आहे. या दिवशी तुम्ही सोनं खरेदी